तर नमस्कार मित्रांनो, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण रोहना गावामध्ये आलो आहोत होळीचा गेम बघायला. रोहना पटातील रोहना विरुद्ध चारगाव या गेमामधील रोहना विजय जोडी यांची आपण मुलाखत घेतात. नमस्कार काकाजी.
नमस्कार, मी अरुण हटवार, राजोला, तालुका कुही, जिल्हा नागपूर.
राहणार जिल्हा नागपूर.
हा हा एक जो बैल आहे हे आमचा आहे आणि एक इथलं रोहण्याचा एक बैल आहे.
हा. हा. हो का?
या जोडीचं खेळ लागलेलं होतं इथे.
हा.
सुंदर अशा पद्धतीचं बैलांनी, दोन्ही बैलांनी प्रदर्शन केलंय. एकवीसशे फुटाचं लांब असलेला मैदान आणि या मैदानावर एक अ, बैल अ, काय म्हणू त्याला आपण, अठ्ठावन्न सेकंद मध्ये धावले.
हो. धावले.
सुंदर अशा पद्धतीचं प्रदर्शन झालं.
हा.
महत्वाचं असं की पट हा आमच्या रक्तामध्ये, शेतकरी या नात्याने आमच्या रक्तामध्ये भिनलेला आहे.
हा.
वडिलांना शौक होतं, भावांना शौक होतं, त्या काकांना शौक होतं. आणि या पटाचे एक वैशिष्ट्य आहे, एखादी क्रिकेटची टीम, कबड्डीची टीम असते ना, कबड्डीची किंवा एखादी खोची टीम, हा अशा पद्धतीचा सांघिक अशा पद्धतीचा हा एक शौक असतोय. यामध्ये बैल ज्या मालक असतात, बैल हाकलणारे म्हणजे ड्रायव्हर असतात, सोबत सोबत बैलांची सोय करणारे असतात, त्यांची पालन पोषण करणारे, त्यासोबतच बैल पकडणारे सुद्धा तेवढ्याच पद्धतीचे तज्ज्ञ असतात. यामध्ये असं असतंय की दोन जोड्यांमधलं एक प्रकारची शर्यत असते आणि या शर्यतीमध्ये मागच्या मधल्या काळामध्ये एक सात आठ वर्षाचं एक वनवास गेलाय. महाराष्ट्रामधल्या बैलगाडा शर्यतीवर बंदी आलेली होती. आज मला आनंद आहे की बैलगाडा शर्यतीवरील मागच्या काळा कालावधीमध्ये जी काही बंदी उठली आणि बैलांची किंमत वाढायला लागली, बैला बैलांची एक प्रकारची त्यांची शिफारस, त्यांची सोय याकडे जास्त लक्ष देण्याचं काम झालं. एकूणच जर विचार केलाय या बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून देशी गोवंश जो जगवण्याची आम्ही भाषा वापरतोय, तर निश्चितच देशी गोवंश वाढेल. शेतकऱ्यांचं जो मधलं खरीप आणि रब्बीचा हंगाम असतोय, रब्बीचा हंगाम संपलंय की त्यानंतरच्या वेळामध्ये एक सुगी एका विचार आचाराची देखील देवाणघेवाण होत असते. शर्यत म्हणजे याचा अर्थ फक्त शर्यत नव्हे, आचार विचाराची देवाणघेवाण होत असते, गावाच्या नावाची प्रसिद्धी होत असते. यानंतर छोट्या मोठ्या दुकानदाराचे व्यवसाय वाढतात, एक सोयरिकाचे नातेगोत्यांचे संबंध पण वाढतात आणि अशामधून लग्न विवाहाचे देखील समारंभाचे या निमित्तानं आयोजन केलं जातंय. हे या मागचा उद्देश आहे. पट म्हटलंय की गावाला एक जत्रेचं स्वरूप येतोय आणि त्या माध्यमातून म्हणून इथे आम्ही जे असतोय हे वेगवेगळ्या गावाचे असतोय.
हो.
भाऊ चिखलाबुडीचे आहे, भाऊ मेंढेगावचे आहे, भाई इकडे रोहण्याचे लोक आहे, आजूबाजूच्या परिसरातील अनेक गावातील मंडळी निमित्त म्हणजे या ग्रुपमध्ये असे जोडतात. म्हणून पट हा एक प्रकारचा हे जी बैलांची शर्यत असते, बैलगाडा शर्यत आपण ज्याला म्हणतोय, तर ही एक सांघिक प्रकार, सांघिक पद्धतीचा एक संघ निर्माण होतोय आणि एकतेची भावना निर्माण होत असते.
बैलांचे नाव काय?
बैलाचं काही नाव म्हणून नाही, आम्ही याला भोंडा म्हणतोय आणि याला फक्त एक
हा.
राजा
एक राजा किंवा घोडा म्हणतोय किंवा ढवरा असं म्हणतोय, सफेद असल्यामुळं अशा पद्धती यांचं नाव आहे.
हो. हम्म. तुमच्या विरुद्ध जे बैल होते त्यांचे नाव?
ती चारगाव, अं, केसलवाडा, सॉरी केसलवाडा, पण चारगावच्या नावाने होते ते.
चारगावचे आहेत. हो. हो.
त्याला एक
केसरवाड्याचा नाव होता पण चारगावचा बैल.
हो.
आणि त्याला एक विशेष, तो मेंढा जो होतोय तो आमच्या कुही तालुक्यामधला, नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्याचा नामांकित बैल आहे.
हो. हो. हो का? त्यांचे नाव काय होते? कुई म-
त्या- त्या- काही नाही, त्याला ते एक किरण मास्तरचं बैल एवढंच म्हणतात, पण एक त्याला मेंढा म्हणतात आणि दुसऱ्या बैलाचं नाव तर मला माहित नाही.
हो. हम्म. हो का?
अं, हा अशा
दिवरबोळी.
बरोबर.
पद्धतीचा आहे. पण छान.
आजचा गेम हा किती लाखाचा होता तुमच्या?
नऊ लाख.
आता नऊ लाख पैशाचं काही असं नसतंय, पण पैशाचं काही विषय नसतंय.
नाही. हो.
बैल जिंकणं आमच्याकरता महत्वाचं असतंय.
हो.
आमच्या वडिलांच्या काळात आम्ही लहान असताना एखाद्या गावामधून तेव्हा गाड्या घोड्यांचे असे साधनं नव्हते, एवढं सारं काही व्याप नव्हतं.
हा. हो. हो. हो.
परंतु त्या काळामध्ये काय असायचं की एक दोन बैलाच्या इथे क- आपल्या काय म्हणतो शिंगांना दोन एक वेस्ती बांधलेल्या असायच्या एक, आणि दुसरं एक महत्वाचं होते की छकडाला एक झेंडी लावलेली असायची.
हो. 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 हो.
आणि असं जर गेलंय तर असं व्हायचं की बैल कुठले आहे, कुठली जोडी आहे, कुठल्या पाटलाची आहे.
हो. हो.
हा एक खानदानी एक प्रकारचा शौक आहे आणि आपल्या महाराष्ट्राची ती परंपरा आहे.
हो. हो. धन्यवाद काकाजी, तुम्ही आम्हाला एवढी इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.
महत्वाचं एक की धन्यवाद आपल्याला दिलं पाहिजे.
धन्यवाद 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 फार.
हा.
मला वाटते काय याला महाराष्ट्र काय म्हणताय ना चॅनलला, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत या चॅनलचं खऱ्या अर्थाने आम्ही आभारी आहोत की आपण आमची मुलाखत घेतली.
बैलगाडा शर्यत. हा, भंडारा जिल्हा बैलगाडा शर्यत. हो. हो.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद काकाजी. नेक्स्ट शर्यतीसाठी तुम्हाला ऑल the best.
धन्यवाद.
ठीक आहे, thank you.